ईश्वरानं आम्हाला एक कर्तव्य, एक धर्म देऊनच जन्माला घातलेला आहे आणि या विश्वाच्या प्रचंड पसाऱ्यामध्ये प्रत्येक जड जीवांवर काही कर्माची जबाबदारी देऊनच त्यांना पाठवलेलं आहे. तद्वत आमच्यावरही ईश्वरानं काही कर्म सोपवून आम्हाला जन्माला घातलेले आहे आणि ते कर्म अत्यंत चांगल्या पद्धतीनंच करावं ही एकमेव अपेक्षा ईश्वराची आमच्याकडून आहे. ह्या महत्त्वाच्या गोष्टींकडे आम्ही कायम दुर्लक्ष करतो, त्याची कधीही माहिती करून घेत नाही, हे काय आहे समजून घ्यायचा प्रयत्न करत नाही आणि जाणता अथवा अजाणता निंद्य कर्म मात्र करत बसतो. जी कर्म आम्हाला करायला नको आहेत ती मात्र आम्ही अत्यंत आवडीनं करत बसतो आणि आमचा वेळ आणि शक्ती आणि बुद्धी वाया घालवत बसतो. असं का होतं?